2200चा 15% किती होईल? बघा, 2200 किंवा 2200 चा म्हटले की गुणुले 15%, टक्के म्हटले की भागिले 100, म्हणून 15 भागिले 100 केले. 2200 गुणुले 15 भागिले 100. बघा, आता 100 मधले 2 शून्य आणि 2200 मधले 2 शून्य गेले, खाली उरले 22 गुणुले 15. आता 22ला 15ने गुणल्यानंतर 330 येते. बघा, 15 दोन्ही 30, 30ला 0 हातचा हातचा आला 3, 15 दोन्ही 30, 30 आणि 3 33, म्हणजे 22 गुणिले 15चा गुणाकार आला 330, म्हणून 2200चा 15% 330 होईल, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.